तर बातमी आहे नांदगावपेठ येथून. नांदगावपेठ येथील श्रीरामचंद्र संस्थानच्या वतीने वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाली या निमित्ताने भव्य वंदे मातरम गायनाचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे मुख्य आयोजक प्राध्यापक डॉक्टर अरविंद देशमुख यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नांदगावपेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश दहातोंडे, जिल्हा परिषद हायस्कूलचे मुख्याध्यापक देवेंद्र ठाकरे, तसेच सेंट दर्याव इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका शमा ठाकूर, माध्यमिक कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अलका मेश्राम, तसेच नांदगावपेठ येथील ग्रामपंचायतच्या सरपंचा कविता डांगे उपस्थित होत्या. यावेळी सामूहिक वंदे मातरम गीताचे आयोजन व गायन विद्यार्थ्यांनी केले. याप्रसंगी मोठ्या संख्येने गणमान्य नागरिक तथा विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये स्फूर्ती निर्माण करणाऱ्या या गीताच्या गायनाने परिसर दुमदुमून गेला होता. News 24 Maharashtra bureau, Nandgaon.